तुझ्याचसाठी अट्टाहास हा भाग अंतिम. मागील भागात आपण पाहिले, विजय साक्षीला आणायला तिच्या गावी जाणार असतो. त्याच्यासोबत त्याचे काही मित्रही जाणार असतात. तसे तो तिला फोन करून कळवतो. साक्षी त्याची वाट पाहते. चला तर मग आता पुढे काय होते ते पाहूया. ठरल्याप्रमाणे साक्षीला नगरवरून म्हणजे तिच्या गावावरून परत घेऊन येण्याचा दिवस उजाडला आणि विजय आपल्या मित्रांसोबत साक्षीच्या गावी निघाला. त्याच्या मनात थोडंसं दडपण होतं, पण त्याबरोबरच साक्षीला भेटण्याची आतुरताही होती. मुंबईवरून गाडी निघाली. विजय थोडा अस्वस्थ दिसला तेव्हा संदीप म्हणाला, काय रे, काय झालं? भीती वाटतंय का? हो, थोडंसं अस्वस्थ वाटतंय. सगळं मनासारखं व्हावं इतकीच अपेक्षा आहे. विजय अगदी शांत स्वरात बोलत होता. अरे घाबरू नकोस, आम्ही आहोत ना. जे होईल त्याचा सामना करण्याची तयारी ठेवूनच चाललोय आपण. विजयच्या पाठीवर हात ठेवून संदीपने त्याला आधार दिला. इतर सगळे मित्रही विजयला समजावत होते. सगळं नीट पार पडेल याची खात्री देत होते. काही तासानंतर गाडी थेट नगरला पोहोचली. साक्षीचे गाव खूपच अप्रगतशील ग्रामीण असा भाग. सायंकाळची वेळ होती तेव्हा त्यांची गाडी गावाजवळ आली. साक्षीने पत्ता अगदी अचूक सांगितलेला, त्यामुळे गाव किंवा घर सापडणे सहज शक्य झाले. सूर्य मावळून अंधार पडत चाललेला, म्हणजे साधारणतः दिवे लागण्याची वेळ झालेली. शेतात काम करायला गेलेले शेतकरी व मजूर आपापल्या घरी परतलेले, तर काही जण अजून रस्त्याने घरी चालत चालत जाताना दिसत होते. गावकऱ्यांसोबत गाई, म्हशी, शेळ्या व त्यांचे ओरडणे होतेच. अनोळखी गाडी गावात दिसली तशा लोकांच्या नजरा सहज तिकडे जात होत्या. पण जनावरांना चारा पाणी घालणे, दूध काढणे तसेच रोजच्या आपल्या कामात व्यस्त असलेले लोक गडबडीत गाडीकडे दुर्लक्ष करत होते. गाव लहान असल्यामुळे जास्त करून दुचाकीचा वापर व्हायचा. चारचाकी क्वचितच दिसे. नवीन गाडी दिसल्याने एक जण आला आणि म्हणाला, काय पाहुणा, नवीनच दिसताय, कुणाकडे आलाय म्हणायचं? अशी विचारपूस करतात. अहो काका, आम्ही आमच्या मित्राला भेटायला आलोय, असे सांगून संदीपने वेळ मारून नेली. इकडे साक्षी विजयची व त्या येणाऱ्या गाडीची पाखरासारखी वाटेला डोळे लावून वाट पाहत होती. विजयने त्या गाडीचा नंबर सांगून ठेवलेला. ती गाडी तिला घराच्या काही अंतरावर उभी असलेली दिसली तेव्हा तिचा आनंद गगनात मावेना. आता तिच्या इच्छेनुसार सगळे होत होते. घरात साक्षीचे आईवडील नव्हते, फक्त तिची आजी होती. आजी वयस्कर होती, त्यामुळे तिला डोळ्यांनी नीटसे दिसत नव्हते. कोण आले व कोण गेले हेही तिला लवकर समजत नसे.
घरी जाणकार कुणी नसल्याने साक्षी पटकन घरातून बाहेर पडली आणि इतरांच्या नजरा चुकवत चुकवत ती पळतच येऊन त्या गाडीत बसली. ती गाडीत येऊन बसताच गाडी भरधाव वेगाने गावाच्या वेशी बाहेर आली. साक्षी गाडीत बसली खरी, पण खूपच घाबरून गेली. गाडीत दोघेजण सोडले तर सगळे मित्र अनोळखीच होते. ती कावरी बावरी झाली व रडवेला स्वरातच गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरला म्हणाली, ओ दादा, गाडी थांबवा ना. ड्रायव्हरने गाडीचा स्पीड कमी केला तेव्हा ती संदीपला म्हणाली, विजय कुठे आहे ते आधी सांगा. तेच आले नसतील तर मी कसे येणार तुमच्यासोबत? तिच्याकडे पाहून संदीप तिला धीर देऊ लागला. तो म्हणाला, अहो वहिनी, तुम्ही घा काही घाबरू नका ना. विजय गावाच्या बाहेर उभा आहे. तुमच्या घरचे त्याला ओळखतात. त्यांनी कुणी पाहिले तर पुढचे सगळे अवघड होईल म्हणून तो गावात आला नाही. तुम्ही उगीच वाईट विचार करू नका, विश्वास ठेवा. हे ऐकताच साक्षी थोडी शांत झाली. गावाबाहेर एक दोन किलोमीटरच्या अंतरावर येताच तिला रस्त्याच्या कडेला विजय उभा राहिलेला दिसला. त्याला पाहिले तेव्हा तिच्या जीवात जीव आला. त्याच्याजवळ जाताच गाडी थांबली. तो गाडीत बसला आणि गाडी मुंबईच्या दिशेने धावू लागली. कशी आहेस? विजयने आपुलकीने साक्षीला विचारले. मी बरी आहे, तिने सांगितले. बोलताना सहज विजयची नजर तिच्या पायाकडे गेली तर तिच्या पायात चप्पल नव्हते. ते पाहून विजयने तिला विचारले, अगं साक्षी, तुझी चप्पल कुठे आहे? तू अनवाणी कशी काय ग? त्यावर साक्षी म्हणाले, अहो गाडी समोर दिसताच मी धावत येऊन त्यात बसले. त्या गडबडीत चप्पल घालायचीच विसरले. विजयला थोडं हसू आलं, पण ती अनवाणी आल्यामुळे वाईटही वाटलं. गप्पा गोष्टी करता करता गाडी रात्रीची मुंबईत पोहोचली सुद्धा. संदीप सोडून सगळी मित्रमंडळी आपापल्या घरी गेली. विजयचे प्रेम सर्व मित्रांनी त्याला मिळवून दिलेले, त्यामुळे विजय व साक्षी खूप आनंदी होते. विजय साक्षीला त्याच्या रूमवर घेऊन गेला नाही, तर संदीप त्या दोघांना घेऊन स्वतःच्या रूमवर गेला. तिथे तिघांनी आराम केला. दुसऱ्या दिवशी चहा पिताना साक्षी बोलले, विजय, आता पुढे काय करायचे सांगा. अगं साक्षी, तुला तर माहीतच आहे ना, आपल्याला लग्न करायचे आहे. तुझ्यासोबत आयुष्यभर एकत्र राहायचे म्हणून तुझ्याचसाठी हा सगळा अट्टहास केला आहे ग. हो, पण लग्न कुठे आणि कसं करायचे याचा काही विचार केलाय की नाही? आपण तिघे संदीपच्या गावी जाणार आहोत कोल्हापूरला. तिकडेच आपल्या दोघांचे लग्न लावायचे आहे. संदीपने लगेच विजयच्या बोलण्याला दुजोरा दिला. हो वहिनी, तुमच्या गावी येण्यापूर्वीच माझे व विजयचे याविषयी बोलणे झाले. आपण माझ्या गावी जाऊया. तिथे तुमच्या लग्नाची सगळी व्यवस्था होईल. काही काळजी करू नका. आजच आपण कोल्हापूरला निघतोय. दहा वाजता ट्रेन आहे. आपल्याला ट्रेनने जायचे आहे. तू तुझे सगळे आवरून घे, विजयने साक्षीला सांगितले. हो चालेल, म्हणत ती तिचे आवरू लागली.
गाडी आली रे, बसा पटकन, जागा पकडूया, असं संदीपने विजय व साक्षीला सांगितले. सकाळी दहा वाजता स्टेशनवर रेल्वे आली. ते तिघेही गाडीत बसले. त्यांना बसायलाही अगदी व्यवस्थित जागा भेटली. काही वेळातच गाडी कोल्हापूरच्या दिशेने धावू लागली. गाडीत बसल्यावर थोडंसं अंतर पार करताच साक्षीचं विचारणं चालू झालं, विजय, गाडी कोल्हापुरात कितीला पोहोचेल? अगं बाई, आत्ता तर मुंबई सोडली आपण, लगेच कंटाळलीस की काय? पोहोचेल ना तिच्या तिच्या वेळेत. त्यावर साक्षी म्हणाली, तरी पण कितीला पोहोचेल सांगा ना. रात्रीच्या आठ वाजेपर्यंत जाऊ आपण कोल्हापुरात, तोवर निवांत आराम कर. विजय शांतपणे तिला समजावत होता. ठीक आहे म्हणून तीही गप्प बसली. दिवस कसा तरी घालवायला हवा, कारण पूर्ण दिवस गाडीतच जाणार याची कल्पना त्यांना होती. त्यामुळे ते तिघेही गप्पा मारत बसले. अधूनमधून खिडकीतून बाहेर पाहताना विजय येणाऱ्या स्टेशनांची नावे सांगायचा. गाडीतून बाहेर दिसणारे दृश्य व निसर्ग पाहताना वेळ पुढे सरकत होती. पुणे, सातारा, कराड, सांगली, मिरज असं करत जसजसे कोल्हापूर जवळ येईल तसा हळूहळू अंधार पडू लागला. नियोजित वेळेत गाडी कोल्हापूर स्टेशनवर पोहोचली. सोबत आणलेल्या वस्तू घेऊन ते तिघेही खाली उतरले. संदीप, आता पुढे गावाकडे कसं जायचं रे? विजयने विचारले. त्यावर संदीप म्हणाला, अरे स्टेशनपासून चार पाच किलोमीटर अंतरावर माझे गाव आहे. इथे स्टेशनच्या बाहेरच वडापची सोय असते गावात जायला. चल त्या बाजूला, तिथे ते उभं आहे का बघूया. असे म्हणत ते तिकडे जायला निघाले तर खरंच तिथे गाडी होती. गाडीचा ड्रायव्हर मोठ्याने आवाज देत होता, चला कोणाला यायचंय का, पटकन बसा, असं म्हणत होता. त्यात बसून ते घरी जाऊ लागले. संदीपने आधीच घरी कळविले होते. त्याच्या घरचे त्यांची वाट पाहत बसलेले. गावाकडे जाणाऱ्या वडापमध्ये बसून तिघेही एकदाचे संदीपच्या घरी पोहोचले. दोन दिवसाच्या धावपळीने व दिवसभराच्या प्रवासाने ते तिघेही खूप थकून गेलेले. त्यामुळे फ्रेश होऊन पटकन जेवण खाणं आटोपलं. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, पण हे तिघे थकून गेले होते म्हणून संदीपची आई बोलली, बाळांनो तुम्ही आता झोपा, आपण उद्या बोलू सविस्तर. त्या रात्री सगळे झोपी गेले. दुसऱ्या दिवशी संदीपच्या आईने चहा नाश्त्याला सर्वांना एकत्र बोलावले. संदीपच्या वडिलांनी विजयला व साक्षीला त्यांच्याविषयी सगळी माहिती नीट विचारून घेतली. संदीपचे वडील बोलले, विजय, तुम्हा दोघांना लगीन करायचं आहे हे नक्की आहे ना रे बाबा? विजय म्हणाला, हो काका, लग्न करायचंय, त्यासाठी तर तिला इतक्या लांबून घेऊन आलोय ना. त्यांनी साक्षीलाही विचारले, पोरी तुला बी याच्याशी लगीन करायचं का ग बाई? साक्षीने लादा लाजतच त्यांना होकार दिला. हे दोघे एकमेकांशी लग्न करायला तयार आहेत. विजय तिला सुखी ठेवणार व दोघेही आनंदी आहेत याची खात्री करून घेतली तेव्हाच संदीपच्या वडिलांनी त्यांचे लग्न लावून द्यायला होकार दिला.
ठीक आहे तर मी तुझ्या आईवडिलांना बोलावून घेतो. मला त्यांना फोन लावून दे, मग पुढं काय करायचं ते ठरवू. असे बोलून काकांनी विजयला घरी फोन लावायला सांगितला. विजयने त्याच्या बाबांना फोन लावला व संदीपच्या वडिलांकडे दिला. हॅलो, मी संदीपचा बाबा बोलतोय. काय पाहुणा, कसं काय, बरं आहे ना व? तुमचा विजय आणि तुमची होणारी सून आली आहे इकडं. विजयचे बाबा तिकडून बोलू लागले. मी बरं आहे. विजयनं मला कानावर घातलेलं ते दोघं कोल्हापूरला येणार आहे हे. संदीपचे बाबा म्हणाले, तुम्ही दोघं बी या की जरा कोल्हापूरला, यांच्या लग्नाचं काय ती ठरवू तुम्ही आल्यावर. चालतंय की, आम्ही दोघं येतो उद्या, मग बघू काय आणि कसं करायचं ते, विजयचे बाबा म्हणाले. दुसऱ्या दिवशी विजयचे आईबाबा संदीपच्या घरी गेले. तिथे त्यांचे नीट आदरातिथ्य झाले व नंतर लग्नाविषयी चर्चा रंगली. शेवटी सर्वांच्या एकमताने निर्णय झाला. पोरांच्या मनासारखं करायचं तर थोडं आपणही समजुतीने घ्यावं लागतं असं म्हणत सर्वांनी लग्नाला संमती दिली. जवळचाच मुहूर्त काढू आणि मग त्या दिवशी यांचे लग्न लावून देऊ असे विजयचे बाबा बोलत होते. आपण यांचे लग्न मंदिरात देवाच्या साक्षीने लावूया. गावची काही लोक व भटजी बोलू आणि उडवून देऊ बार, असं बोलत संदीपचे वडील हसू लागले. हे ऐकून विजय आणि साक्षी लाजले, पण आता आपलं लग्न होणार या आनंदाने त्यांच्या मनात मोर नाच नाचत होते. रजिस्टर करता आले नाही म्हणून काय झाले, आपण देवाच्या व माणसांच्या साक्षीने लग्नबंधनात अडकू शकतो ही कल्पना मनाला सुखावत होती. सगळं बोलून झाल्यावर संदीपचे वडील ब्राह्मणाकडे जाऊन अगदी जवळचाच मुहूर्त काढून आले. त्यानुसार मग घरात लग्नाचा गडबड गोंधळ सुरू झाला. पारंपरिक रीतीनुसार मेहंदी, हळद व इतर सर्व कार्यक्रम करण्यात आले. अगदीच डामडौलात नसले तरीही जमेल तेवढ्या प्रमाणात आनंदाने पारंपरिक पद्धतीने विजय व साक्षीचे लग्न लावून देण्यात आले. आता ते कायमचे एक झाले होते. लग्न लावून दिल्यावर ते दोघे पाया पडू लागले. तेव्हा विजयच्या आई-वडिलांनी त्यांना शुभ आशीर्वाद दिला. सौभाग्यवती भव, औक्षवंत व्हा, आनंदी रहा, सुखाने संसार करा. आई म्हणाली, बाळांनो, आता सगळं तुमच्या मनासारखं झालंय. आता तुमचा परपंच तुम्हीच फुलवायचा आहे. विजय म्हणाला, हो आई, आमची काळजी नको करू, आम्ही नीट राहू. साक्षी म्हणाली, आई तुम्ही निश्चिंत राहा व स्वतःची तब्येत सांभाळा. दुसऱ्या दिवशी विजयचे आई बाबा त्यांच्या गावी परतले.
ज्या क्षणाची आपण इतके दिवस आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण शेवटी आलाच. आता आपल्याला कुणीही वेगळे करू शकणार नाही, साक्षी विजयला म्हणाली. विजय बोलला, तू माझी व्हावीस. आपल्याला आयुष्यभरासाठी एकत्र राहता यावं याचसाठी हा इतका अट्टहास केलाय. हो, पण तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचे आहे हे विसरायचं नाही हा. विजय साक्षीला बजावत होता आणि तो म्हणाला, तुझी सगळी स्वप्न मी पूर्ण करेन अशी खात्री देतो तुला. साक्षीने फक्त होकारार्थी मान हलवली. तिच्या नजरेत विजयबद्दलचा विश्वास दिसून येत होता. ते दोघेही खूप आनंदात होते. लग्न झाल्यावर काही दिवसांनी साक्षीच्या परीक्षेचा निकाल लागला. ती चांगल्या गुणांनी पास झालेली. आता शेवटच्या वर्षाला प्रवेश घेण्यासाठी तिला मुंबईला परत जावे लागणार होते. संदीपच्या घरच्यांचा निरोप घेऊन ते दोघे मुंबईला जाण्यास निघाले. विजय व साक्षी संदीपच्या आईवडिलांसमोर गेले. थांबा, पाया पडतो म्हणून खाली वाकले व आशीर्वाद घेतला. संदीपचे वडील म्हणाले, सुखी राहा, दीर्घायुष्य व्हा. आई बोलली, एकमेकांना जपा आणि असेच आयुष्यभर एकमेकांची साथ द्या, सुखी राहा, असा आशीर्वाद देऊन त्यांना निरोप दिला. विजय व साक्षी मुंबईला आले. ते दोघांचे लग्न झाल्यामुळे आता साक्षीचा दादा त्यांना एकत्र राहण्यापासून रोखू शकणार नव्हता. इकडे गावातील घरातून बाहेर पडताना साक्षीने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली. त्यात असं लिहिलेलं की, आई बाबा, मला विजयशी लग्न करून आयुष्य घालवायचे आहे, पण तुम्ही आम्हाला लग्न करण्यास नकार देत आहात, म्हणून मी विजयसोबत निघून जात आहे. माझी का माझी काळजी करू नका, ते मला व्यवस्थित सांभाळतील याची पूर्ण खात्री आहे. जमलं तर आम्हाला समजून घेऊन तुमचे आशीर्वाद द्या. मी तुमच्या मनाविरुद्ध वागते, पण माझा नाईलाज आहे. प्लीज समजून घ्या व मला माफ करा. सॉरी. हे वाचून साक्षीच्या घरच्यांना समजले होते की ती विजयसोबत निघून गेली आहे. त्यामुळे त्यांनी रागाने तिचा शोध घेतला नाही. विजय व साक्षी चाळीतल्या रूमवर राहायला गेले. त्यांनी घरच्यांच्या विरु मनाविरुद्ध लग्न केल्यामुळे साक्षीचे दादा वहिनी तिच्याशी बोलत नव्हते. तिला वाईट वाटले. ती नाराज दिसली तेव्हा विजय तिला बोलला, काय झालं, अशी गप्प गप्प का आहेस? साक्षी म्हणाली, माझे दादा वहिनी बोलत नाही ना, त्यामुळे खूप वाईट वाटतंय. विजय म्हणाला, घरच्यांची नाराजी दूर व्हायला थोडा तरी वेळ द्यावा लागणार आहे. त्याला काय पर्याय आहे का? थोडे दिवस सहन कर, आपण त्यांचे मन वळविण्याचा प्रयत्न करत राहू. मी आहे ना, तू नको टेन्शन घेऊ. वास्तविक परिस्थिती स्वीकारून आता साक्षी नव्या उमेदीने संसार व कॉलेज सांभाळण्यासाठी सज्ज झाली. साक्षीने विजयला विचारले, अहो, कॉलेजमध्ये जाऊन माझे ॲडमिशन घेऊन येऊ येऊया का? विजय म्हणाला, ठीक आहे, जाऊ आपण उद्याच.
त्यानंतर ते कॉलेजवर जाऊन पदवीच्या शेवटच्या वर्षाचा प्रवेश घेऊन आले. कॉलेज सुरू झाले. नित्यनियमाने रोजची कामं व कॉलेज असा साक्षीचा दिनक्रम चालू झाला. ती घरची कामं व अभ्यास अगदी मन लावून करत होती. बघता बघता शेवटचे वर्ष संपले. परीक्षा आली तेव्हा विजय साक्षीला म्हणाला, हे बघ साक्षी, तुला चांगला अभ्यास करून चांगल्या गुणांनी पास व्हायचंय. डिस्टिंक्शन मिळविण्याचे तुझे स्वप्न तुला पूर्ण करायचे आहे. त्यामुळे तूच ठरव अभ्यास कसा करायचा ते. साक्षी म्हणाले, मला आहे लक्षात, मी ते मिळवून दाखवेन, तुम्ही बघालच. परीक्षा सुरू झाली तेव्हा तिने खूप अभ्यास केला. परीक्षा संपली आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला. आता उत्सुकता होती ती निकालाची. निकालाची तारीख कळताच मनात नुसती हुरहुर लागली. एकदाचा निकाल लागला. डिस्टिंक्शन मिळून ती पदवी परीक्षेत उत्तीर्ण झाली. तिचा आनंद गगनात मावेना. साक्षी विजयला म्हणाली, मी आज खूप खुश आहे. अखेर माझे स्वप्न पूर्ण झाले. मला तुम्ही भेटलात व आता पदवीला चांगले गुणही भेटले. तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून विजयलाही छान वाटत होते. पदवी पूर्ण केल्यावर साक्षी मुंबईतील एका कंपनीत जॉब करू लागली. विजय आणि साक्षीने मिळून आपल्या संसाराची वेल खूप सुंदर फुलवली. तिचे दादा वहिनी हे सगळं पाहत होते. आपली मुलगी सुखात नांदते हे पाहून तिच्या घरच्यांनाही त्या दोघांचे कौतुक वाटू लागले. हळूहळू त्यांच्या मनातील साक्षी व विजयविषयी असलेला राग कमी झाला. विजय खरंच चांगला मुलगा आहे व आपली मुलगी त्याच्यासोबत खुश आहे हे पटल्यावर साक्षीच्या घरच्यांनी त्या दोघांना माफ केले व त्यांचे नाते मनापासून स्वीकारले. आता सगळेजण आनंदाने राहू लागले. समाप्त.